चला, जय हिंद मित्रांनो. बघा मित्रांनो, असे प्रश्न आपण कसे कमीत कमी सॉल्व्ह करू शकतो ते बघूयात. बघा प्रश्न कुठे आला आहे, तर प्रश्न सा गोंदिया दोन हजार चोवीस मध्ये आला मित्रांनो प्रश्न आहे. बघा, प्रश्न काय, एक रेल्वे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी सात वाजता ए कडून बी कडे निघाली. दुसरी रेल्वे सकाळी नऊ वाजता साठ किलोमीटर वेगाने बी कडून ए कडे निघाली, म्हणजे विरुद्ध दिशेने निघाले असतील दोन्ही गाडी, म्हणजे आपण सर बेरीज करणार वेगांची, बरोबर. दोन स्टेशन मधील अंतर किती आहे, तर तीनशे ऐंशी किलोमीटर आहे. तर रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील असा प्रश्न आहे. तर काय करायचं मित्रांनो, एकूण अंतर तीनशे ऐंशी करायचं आहे वजा, बरोबर, वेगा वेळेतला फरक घ्यायचा. वेळेतला फरक किती आहे, नऊ आणि सात मध्ये, तर सर दोन, बरोबर, गुणीला पहिल्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा वेग किती आहे, तर सर चाळीस, हे पहिल्या गाडीचा वेग चाळीस घेतलाय आणि दोन्ही गाड्यांचा वेग घ्यायचा तर चाळीस अधिक सर हे साठ म्हणजे शंभर, बरोबर. आता सर तीनशे ऐंशी वजा, आता ह्याचा गुणाकार केला तर किती येईल, तर ऐंशी, बरोबर, आणि या दोघांची बेरीज करा किती येईल सर, तर सर शंभर. बस आता तीनशे भागीला किती आहे, तर तीनशे भागीला सर शंभर, तीनशे ऐंशी मधून ऐंशी वजा झालेत ना, बस कॅन्सल करा हा कट कट, म्हणजे उत्तर काय आलंय तर तीन, तीन तासानंतर भेटतील. आता तीन तास ऑप्शन मध्ये नाहीये, पण सकाळी शेवटची गाडी किती वाजता निघाली होती, तर सर नऊ वाजता. नऊ मध्ये तीन मिळवा, नऊ आणि तीन किती होतात, तर सर बारा, बारा वाजता ते एकमेकींना भेटतील आहे सर असं ऑप्शन मध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आहे बारा वाजता. आणि जर मित्रांनो तुम्हाला माझ्यासोबत गणिताची तयारी करायची असेल तर ऑनलाईन ऑफलाईन आपले बॅच अवेलेबल आहेत. इथेच आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.